हाय हॅलो गाईज, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला तर तुम्ही का वेळात वेळ काढून माझ्या व्हिडिओवरती क्लिक करून माझी रेसिपी बघायला आले त्याबद्दल खूप खूप thank you. चला तर मग मी पण तुम्हाला आज काहीतरी वेगळं नक्कीच दाखवणार आहे. तर मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. एकच वाटी असं मेजर करायला ठेवायची आहे आणि तेवढीच वाटी मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. या दोघं मिश्रणात चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि इथं मी एक चमचाभर मी इथे तीळ टाकलेला आहे. तुमच्या मुलांना जे आवडतं ना तुम्ही तेही टाकू शकता की मुलं आवडीने खातील. नंतर इथे मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि हो, अजून जर याला चविष्ट तुम्हाला बनवायचं असेल की मुलं खातील म्हणून आहे नाही तर एक मॅगी मसाला पण तुम्ही टाकू शकता. तर जेवढं पीठ आणि रवा घेतलेला आहे ना त्याच वाटीने मी इथे दीड वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि गुठळ्या न करता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये कोणतेही कांदा टोमॅटो वगैरे काही टाकलेलं नाही, एकदम सिंपल पद्धतीने बनवलेलं आहे. कांदा टोमॅटो न टाकताही इतकं छान लागतं, लहानांपासून मोठ्यांना सर्वांना आवडेल हे, तुम्ही तर म्हणून नक्की ट्राय करा. तर मी ह्या घोळला आहे ना दहा ते पंधरा मिनिटं असं मी याला एका डिशने झाकून ठेवणार आहे. रवा आणि बेसनच्या या बॅटरमुळे ना एकदम वेगळीच चव येते तोंडाला आणि सुट्टी असल्यामुळे मुलं तेच तेच पदार्थ खाऊन खूप कंटाळतात, म्हणून जर अशा पद्धतीने काहीतरी वेगळं करून दिलं ना तर ते नक्कीच खातात. नंतर मी याच्यामध्ये अर्धा चमचा मी ते सोडा टाकलेला आहे. जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकू शकता, एकदम ऑप्शनल आहे, पण टाकलं तर नक्कीच छान लागेल. नंतर मी ते थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे आणि पटकन हे पीठ असं एकजीव करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही जर इथे मोठ्यांसाठी बनवत असणार तर तुम्ही चिली फ्लेक्स, लसूण वगैरे तुम्ही तुम्हाला काय टाकायचं तुम्ही ते टाकू शकता. हे फक्त लहान मुलांसाठी बनवलं होतं मी. नंतर एका गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे, त्याला मी तूप लावून घेतलेलं आहे. तूप छान असं पसरवून घेतलेलं आहे. नंतर हे बॅटर टाकून घेतलेलं आहे आणि मीडियम गॅसवरती याला छान असं डोसासारखं किंवा उत्तप्पा पण म्हणता येईल याला, छान असं त्याला शिजवून घेतलेलं. आणि हो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक करून जा आणि कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. त्याला दोघी साईडने भरपूर असं तूप लावून घेतलं आणि मस्त असं कुरकुरीत करून घेतलेलं आहे मी. पूर्ण डोसा तयार झाला की तुम्ही याच्यावरती तुमच्या मुलांना जी चटणी वगैरे किंवा पिझ्झा सॉस वगैरे जो आवडतो ना तुम्ही ते लावू शकतात. मी इथे आहे ना इमलीची चटणी लावली होती, चिंचेची चटणी. चिंचेच्या चटणीमुळे त्याची एकदम टेस्टच एकदमच वेगळी लागते, खूप छान आणि टेस्टी लागतो. मी जे भरपूर सारे करून घेतले होते. बघा, हा एक केला, नंतर परत एक मी करून घेतला आणि मस्त असं गरमागरम मुलांना सर्व केला. आपण डोसा, उत्तप्पा किंवा इडली जर करायचं ठरवलं तर त्याला दोन दिवस वाट बघावी लागते भिजवायची, त्याला परत दळून दोन दिवस साईडला ठेवायचं. म्हणून हे ना पटकन आणि इन्स्टंट होणारा हा डोसा आहे आणि चवीला पण खूप छान लागतो. कुठे प्रवासालाही घेऊन जायला एकदम सोपा असा आहे आणि टिकणारा आहे तो, दोन दिवस पण टिकणारा आहे तो. किंवा तुम्ही याला एखाद्या सुक्या चटणी बरोबर पण सर्व करू शकतात. चला तर मग तुम्हीही करून बघा. अशा प्रकारची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी परत एक अशी लहान मुलांसाठी रेसिपी उद्या टाकणार आहे, तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा की तुम्हाला नक्कीच समजेल. Thanks for watching. Tata, bye bye.